नमस्कार, Online Classroom या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत कथालेखन. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे एक गोष्ट लिहा, तिला योग्य शीर्षक देऊन तात्पर्य लिहा. मुद्दे: शामू गरीब मुलगा, शाळेत जाण्याची आवड, लहान मुलाला सांभाळण्याचे काम, शाळेजवळ जाऊन खेळवणे, खिडकीतून शिक्षकांचे शिकवणे ऐकणे, शिक्षण अधिकाऱ्याची शाळेला भेट, मुलांना प्रश्न विचारणे, मुले गप्प, शामूचे खिडकीतून उत्तर देणे, अधिकाऱ्यांनी बोलवणे, मोफत शिक्षणाची परवानगी देणे, शामूला आनंद. आता आपण या मुद्द्यांना अनुसरून कथा लिहिणार आहोत आणि योग्य ते शीर्षक देऊन तात्पर्य देखील लिहिणार आहोत. चला तर आपल्या या कथा लेखनाला सुरुवात करूया. श्याम गरीब मुलगा होता. शाळेत जाऊन शिकावे असे त्याला खूप वाटे, पण शिकण्यास शाळेत गेला तर आईला कामात मदत कोण करणार? एक लहान मुलाला सांभाळण्याचे काम आईने त्यास दिले होते. त्याची आई त्याच घरातील घर काम करी. जवळच एक शाळा होती. शामू त्या छोट्या मुलाला घेऊन शाळेपाशी जाई. मुलाला तेथे खिडकीजवळ खेळवे, पण त्याचे कान असे ते शिक्षकांच्या शिकविण्याकडे. दिवसभर तो जे काही ऐके ते रात्री घरी येऊन वहीत लिहून काढे व पाठ करे. एक दिवस शाळा तपासण्यासाठी शिक्षक अधिकारी आले. त्यांनी मुलांना काही प्रश्न विचारले. मुलांना उत्तर आले नाही. ती गप्प होती. श्यामने झटकन खिडकीजवळ येऊन उत्तर दिले. अधिकाऱ्यांनी त्यास आत बोलाविले. शिक्षणाविषयी त्याची तळमळ पाहून त्यांनी त्याच्या मोफत शिक्षणाची सोय केली. श्यामला फार आनंद झाला. तात्पर्य, एखाद्या गोष्टीची मनात तीव्र इच्छा असली तर ती गोष्ट मिळू शकते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या या शैक्षणिक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.